पण प्रत्येक वर्षी इथे दिवाळी पहाटचा कार्यक्रम घेतो. दरवर्षी आपला एम असं राहतंय की आपण कोणीतरी नवीन आर्टिस्ट आणू, कोणीतरी स्पेशल आर्टिस्ट आणू. यावेळीच आपण रेझोनियम हे इन्स्ट्रुमेंटचे आर्टिस्ट आणले, इंडियन आयडलचे जे फायनलिस्ट होते ते आणले आणि त्यांची जुगलबंदी एवढी छान अ, अ, झाली, ते असं वाटणारच नाही की काल रात्री भेटले होते. आणि फक्त इंडियन क्लासिकल म्युझिकच असं आहे की एवढी छान जुगलबंदी एवढे कमी वेळात बसू शकते आणि ऑडियन्सला हे माहिती पण नाही होतं की असं झालं. पण once again wishing all the artist very very best. आणि तुम्ही सुरुवात अष्टविनायक पासून केलं, परत इथे तुम्ही डायरेक्ट इव्हेंट घ्यायला आलो, फक्त याचीच मला आनंद वाटतंय. असा कार्यक्रम तुम्ही करत राहा. Thank तर हे आम्ही सेवा करतो पब्लिकसाठी. आपलं इंडियन क्लासिकल म्युझिक जे आहे त्याचे एवढे एवढे बारीकी राहतात. अं, आमचं एमच असं आहे की हे पूर्ण पब्लिक पर्यंत आम्ही अं, पोहोचवू, अं, जेवढे वेगळे वेगळे प्रकारचे आहेत. अं, हळूहळू त्याच्यामध्ये एक वेस्टर्न एलिमेंटला इंडियन कसं करता येते ते पण आमचं एक असं एम होतं. तर आज आपण वायलिन बघितलं की आपण त्याला इंडियन वे मध्ये कसं करू शकतो. आपण रेझोनियम बघितलं की अं, आपले जे ऑलरेडी जे एवढे चांगले जे हार्मोनियम वगैरे सारखे अं, असे इक्विपमेंट्स आहेत ते आपण अं, कसं आपण अं, त्याला अजून अं, पुढे घेऊ शकतो टेक्नॉलॉजीचे टेक्नॉलॉजीला सोबत, तर ते आज आपल्याला पाहायला भेटलं. Thank you.
नमस्कार, पहिल्यांदा मी अंजली गायकवाड. आज मी लातूरमध्ये आहे, दिवाळी पहाटसाठी आलेली आहे आणि अ, अष्टविनायक मंदिरमध्ये हा कार्यक्रम अ, खूप छान, खूप प्रचंड अ, छान पद्धतीने अ, हा आयोजित केलेला आहे. खूप छान वाटलं आणि लातूरकरांचा खरं तर प्रतिसाद खूप अ, छान होता. सगळ्यांनी खूप अ, छान प्रकारे ऐकलं, खूप मंत्रमुग्ध झालेले श्रोते. माझ्यासोबतच कैवल्य केसकर, परत ओ- ओंकार अग्निहोत्री, तनय रेगे असा आमचा सगळा संच अ, इथे अ, सगळ्यांनी परफॉर्म केलं. सो सगळ्यां अ, सगळ्यांच्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानते, सगळ्या लातूरकरांचे, कारण की या अ, अष्टविनायक मंदिरमध्ये खरं तर ही दिवाळी पहाट अ, खूप छान साजरी होते त- आणि दीपोत्सव पण अ, इथे होता साडेचार ते साडेपाच, सो तोही खूपच छान होता. सगळं छान वातावरण होतं. तर तुम्हा सगळ्यांनाही खरं तर दिवाळीच्या शुभेच्छा भेटतो.
नाही, नक्कीच लातूर माझी जन्मभूमी आहे, त्याच्यामुळे माझा जन्म लातूरचा, तर अं, त्यामुळे नक्कीच लातूरच्या ब- प्रेक्षकांसमोर परफॉर्म करणं ही खरंच एक पर्वणी असते आमच्यासाठी सुद्धा. आणि इतका सुंदर प्रतिसाद देतात ते. आणि मग तुम्ही पाहिलं असेल किंवा पाहाल पाहाल सुद्धा की माझ्या गाण्यांवरती गायले आहेत आणि खूप छान वाटलं मला. अं, आणि अष्टविनायक प्रतिष्ठानचे अं, शशी काकांचे म्हणजे शशी देशमुखांचे आणि राजीव सरांचे खूप आभार मानतो की मला आज इकडे त्यांनी बोलवलं आणि अं, गणपती बाप्पा समोर आपली हाजेरी दिवा इथे ती हजेरी लावायची संधी दिली. आणि आपल्या सर्व प्रेक्षकांना दीपावली माझं स्वतःच बनवलेलं वाद्य आहे, जे इलेक्ट्रिक व्हर्जन ऑफ हार्मोनियम असं म्हणता येईल त्याला. आणि देशविदेशात किंवा बाहेरच्या कल्चर्समध्ये जे जर हार्मोनियमला आपल्याला कुठेतरी नेऊन ठेवायचं असेल किंवा एक त्याच्याबरोबर वाजवायचं असेल तर त्याच्यासाठी कम्पॅटेबिलिटी म्हणून हे वाद्य मी बनवलेलं आहे, जेणेकरून जिकडे जिकडे हार्मोनियम आजवर वाजलं नाहीये तिकडे सगळीकडे वाजवू शकेल.
धन्यवाद. अ, माझं नाव तनय रेगे, मी तबलावादक आहे. मुंबई मुंबईहून आलोय आणि अ, मागच्या वर्षीही इथे आलेलो, खूप छान वाटलं वाजवायला. इ- इकडचा क्राऊड आणि त्यांची एनर्जी बघून तर फारच कमाल एकदम. म्हणजे असा क्राऊड जेव्हा कलाकाराला मिळतो त्याला कलाकाराला फारच आनंद होतो आणि अ, जे जे काही त्याला अ, त्यावेळेला सुचत असतं ते सगळं या रसिका प्रेक्षकांच्या समोर वाजवायला फारच अ, मजा येते. तर बोलवल्याबद्दल खूप धन्यवाद. सगळ्यांना दीपावलीच्या खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार, मी अनुप कुलथे, मी व्हायोलिन वादक आहे. आज सकाळी साडेचार वाजेपासून आम्ही इथे आहोत आणि लोकांची एनर्जी आणि त्यांचा प्रतिसाद बघून आम आमची सुद्धा एनर्जी वाढली आणि हे सगळं बघून खूप छान वाटलं आम्हाला. कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने रंगत गेला. सुंदर ऑडियन्स समोर आमची त्या ऑडियन्स समोर कला सादर करताना आम्हाला खूप मजा आली. परत नक्कीच लवकर भेटूयात. दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.